मित्रांनो, ही कहाणी आहे आमच्या कंपनीच्या एका लोकल स्ट्रीट डॉगची, जी आपल्या सेवेमध्ये सदा तत्पर असायची. पण परवाच्या दिवशीपासून सकाळपासून ती न दिसल्यामुळे आम्हाला थोडी चिंता वाटली, म्हणून आम्ही तिचा शोध घेतला तर ती कुठेच सापडेना. तर मी सहज असा बाहेर जात असताना लेफ्ट साईडला एका कोपऱ्यात ती अशी पडून बसलेली मला दिसली आणि तिला पाहता क्षणी माझ्या लक्षात आलं की तिला उठण्यासाठी खूप त्रास होत आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आमच्या ह्या काळी डॉगला कोणीतरी कारने म्हणा किंवा बाईकने नक्कीच उडवलेलं होतं आणि रात्रभर ती त्या परिस्थितीमध्ये विव्हळत होती. मग मी आमच्या दोन सिक्युरिटी गार्डच्या साहाय्याने आम्ही तिला आपल्या कंपनीमध्ये घेऊन आलो. तेव्हा ती जाम शॉकमध्ये होती आणि तिचं शरीर पूर्णपणे थरथरत होतं. मग आम्ही आपल्या ओळखीच्या एका रेस्क्यू टीमला आपण बोलावलं. रेस्क्यू टीमसुद्धा लवकरात लवकर घटनास्थळी पोहोचली आणि त्यांनी आपल्या काळीला चेक केलं. त्यांनी सांगितलं की फ्रॅक्चर असं नाही आहे, मुका मार आहे फक्त आणि ती खूप शॉकमध्ये असल्यामुळे ती अस्वस्थ आहे. त्यांनी इंजेक्शन्स आणि काही औषधं लिहून दिली, ती आपण तिला देत आहोत आणि आपल्या कामगारांच्या या प्रयत्नांना लवकरात लवकर यश येईल अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. तुम्ही प्रार्थना करा आमच्या काळीसाठी की ती लवकरात लवकर बरी होऊन आपल्या सेवेमध्ये रुजू व्हावी. खूप ॲक्टिव्ह अशी ही डॉग ब्रीड आहे, जी आपल्या सेवेमध्ये सदा तत्पर असते. लहानपणापासून ती या आवारात राहिल्यामुळे ती फार पजेसिव्ह आहे या जागेबद्दल. त्यामुळे कोणीही बाहेरची व्यक्ती या कंपाऊंडमध्ये येऊ शकत नाही. ती भुंकून सिक्युरिटी अलर्ट करते. अशी ही आपली काळी डॉग आज शांतपणे बसलेली आहे. तिलासुद्धा हे शांत बसवत नाही, पण तिला त्रास होत असल्यामुळे ती शांतपणे बसलेली आहे. पण लवकरात लवकर ती आपल्या सेवेत तत्पर व्हावी अशी मी इच्छा पकडतो आणि आमच्या कामगारांच्या आणि सगळ्यांच्या सेवेला चांगलं यश येऊ दे आणि तिला बरं वाटावं हीच मी देवाकडे प्रार्थना करतो. तर तुम्हाला आमची ही डॉग कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आमची ही काळी डॉग लवकरात लवकर आपल्या सेवेमध्ये तत्पर व्हावी अशी मी इच्छा करतो आणि ती लवकरात लवकर बरी होऊन तिला चांगलं आरोग्य लाभू दे अशी आपण देवाकडे प्रार्थना करूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद.